आमचं फिल्म Follower म्हणून आहे, ते एकवीस मार्चला अ, सगळ्या थिएटर्समध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटका दोन्ही स्टेटमध्ये सिलेक्टेड सिटीजमध्ये रिलीज होणार आहे. ನಮ್ಮ ಸಿನಿಮಾ Follower ಅಂತ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಮಾರ್ಚ್ ಬರೋದೈತಿ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಇದು ಎರಡು ಸ್ಟೇಟ್ಸ್ನ್ಯಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಸಿಟಿನ್ಯಾಗ ರಿಲೀಸ್ ಆಗೋದೈತಿ. ಪ್ಲೀಸ್ ಹೋಗಿ ನೋಡ್ರಿ. हमारा फिल्म एक आ रहा जो इक्कीस मार्च को आ रहा, महाराष्ट्र और कर्नाटका दोनों में रिलीज हो रहा. प्लीज जाके देखो और उसको बहुत जितना हो सके उतना प्यार दो.
तेरे डैड का बोर्ड पूरा मराठी में लिखे थे. इस सिटी में तीनों लैंग्वेज में होना चाहिए ना. अभी मेरे को बोल, अभी मराठी लोग कन्नड़ा कैसे पढ़ना?
आपण सगळेच सोशल मीडियामध्ये एकमेकांना फॉलो करतो, त्यामुळे Follower हा शब्द आपल्याला चांगलाच माहिती आहे. पण या शब्दाचा एक वेगळा अर्थ उलगडण्यासाठी एक सिनेमा येतोय ज्याचं नाव आहे Follower आणि या निमित्ताने सिनेमाचे दिग्दर्शक आणि अभिनय सुद्धा त्यांनी केलाय. माझ्यासोबत आहेत harshad nalawade. तुमचं खूप खूप स्वागत Lokmat Filmyमध्ये. खरं तर हा शब्द खूप परिचयाचा आहे आपल्याला, कारण की आपण, मी जसं म्हटलं की आपण सगळेच एकमेकांना फॉलो करतोय आणि आपल्याला आता एक वेगळी पण क्रेज आहे की आपल्याला आपले फॉलोअर्स वाढवायचे आहेत.
अरे
पण त्याच निमित्ताने हा एक शब्द आहे जो सिनेमात येतोय किंवा सिनेमाचं टायटल होऊ घातलाय. काय आहे Follower?
तर Follower एका ऑनलाईन जर्नलिस्टचं स्टोरी आहे, जो एक एका म्हणजे एका एकदम कट्टर लीडरला फॉलो करतो आणि त्याचं तो जो लीडर जे पण म्हणतो त्या त्याला तो म्हणजे त्या त्या- त्याचा तो तो बिलीव्ह करतो ते जे पण तो लीडर म्हणतो. मग त्याच्यासाठी आणि तो एकदम हा असं एकदम कट्टर Follower आहे त्यांचा. म्हणजे त्यां- त्यांनी जे जेव्हा त्यांचं स्पीच येते किंवा जेव्हा त्यांनी काय म्हणतायत त्याला लगेच तो हेच खरं आहे ते असं मानतो. म्हणून त्याच्यामुळे फिल्मचं टायटल Follower आहे आणि तो in a way title role करतोय, लीड कॅरेक्टर. आणि because कारण हे ह्या फिल्ममध्ये आम्ही सोशल मीडियाबद्दल, फेक न्यूजबद्दल, त्याच्याबद्दल बोलतोय. मग त्याच्या रिलेटेड जे जसं एक एक कशाचं तरी फॉलोअर्स असतात आणि जे you know एक अं, त्यांनी असं सोशल मीडियामध्ये असं वाचून आणि ते लगेच बिलीव्ह करतात आणि ते लगेच ते ते- ते पुढं पण फॉरवर्ड करतायत असं सगळं, तर त्याच्यामुळे तसं एक टायटल Follower म्हणून आम्ही ठेवलेलं आहे.
अगदी. मी सिनेमाचा ट्रेलर पाहिला, खूप सुंदर झालाय ट्रेलर.
Thank you.
जितका तो सुंदर झालाय तितकाच आपल्याला अनेक प्रश्न पाडणारा सिनेमा आहे असं लक्षात येत आहे, कारण की ट्रेलरमध्ये अनेक प्रश्न असे सोडलेत. मग आपण सीमा प्रश्नावरती बोलतोय, राजकीय गोष्टींवरती बोलतोय, बेळगाव आणि कर्नाटक आणि महाराष्ट्र असे बरेच संदर्भ त्या ट्रेलरमध्ये आलेले आहेत. ते काय संदर्भ आहेत? आणि खरं तर आत्ता आपल्याकडे आपण बघतोय की दर महिन्याला एखादी बातमी त्या संदर्भात असतेच. बेळगावात काहीतरी कुठल्या तरी बस मराठी बस चालकाला मारलं किंवा त्यांच्या बस चालकाला आपण इथे मारहाण केली, असं होतंय. म्हणजे अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याला काही नवीन नाही आहेत. सो अशा पार्श्वभूमीवरती असा एक विषय सिनेमातनं मांडणं कसं डोक्यात आलं आणि काय आहे तो विषय?
म्हणजे मी त्या ह्यानं जे त्या उद्देशानं गेलो नाही की मला ह्या पॉलिटिक्सबद्दल बोलायचं होतं. मला फक्त एक तीन मित्रांचं स्टोरी सांगायचं होतं आणि मग ते आणि ते कसं थोडं एक रिअल लाईफ इन्स्पायर्ड होतं की मा मी माझ्या थोड्या मित्रांबरोबर माझे पॉलिटिकल डिफरन्सेस होते आणि ते का डिफरन्सेस आहेत हे मला प्रश्न पडला होता. म्हणून मी ते मला ते त्याच्याबद्दल एक स्टोरी लिहायचं होतं, त्याच्याबद्दल एक एक सांगायचं होतं की मला असं माझा असं विचार आहे की का असं हे पॉलिटिकल डिफरन्सेस होतात, का कोणीतरी एक असं कट्टर Follower होतं, का असं कोणीतरी एका सॉर्ट ऑफ एक लेट्स एक पॉलिटिक नॅरेटिव्हमध्ये बिलीव्ह करतोय आणि त्याच्यात एकदम स्ट्रॉंग हा अंधविश्वास होतो त्याला, मग का असं होतं ते मला एक ते स्टोरी देतं.
बरोबर. अंधविश्वास होता थोडासा.
आता मी आहे बेळगावचा आणि मी कधी सिनेमामध्ये मराठी सिनेमामध्ये बेळगाव नाही बघितलंय आणि मग मला ते एक स्ट्रॉंग हे इच्छा होतं की मला बेळगाव सिनेमावरती आणायचं आहे आणि मला माझ्या लोकांचं स्टोरी सांगायचं आहे. आमचे जे लोक आहेत, आम्ही आम्ही जे तिथे राहतो, आमचे जे आमची जी भाषा आहे, आम्ही जे तिन्ही भाषा बोलतो एकत्र, तर ते मला सिनेमावर आणायचं होतं. मग ते एक होतं. मग ते ही गोष्ट तीन मित्रांची गोष्ट ज्यांचे डिफरन्सेस आहेत आणि ते कुठल्या वर्ल्डमध्ये दुनियामध्ये म्हणजे बेळगावमध्ये असं माझं सेट करायचं इच्छा होतं, कारण हे मी दुनिया कधी आपल्या इंडियन सिनेमामध्ये पण नाही भेटलं आणि मराठी सिनेमामध्ये पण नाही भेटलं.
बरोबर.
बेळगाव एक एवढे मराठी पॉप्युलेशन असून सुद्धा त्यात मला मराठी सिनेमामध्ये कधी बेळगाव नाही दिसलं. तर मग मला ते असं एक स्ट्रॉंग इच्छा होती माझी की बेळगाव दिसू दे आणि त्याच्या मग रिलेटेड अराउंड काय पण त्याचे असेल तर आता ते असलं तर मग त्यातले लोक, ते भाषा आणि ते पॉलिटिक्स येणारच.
अगदी.
म्हणून ते मी जेव्हा हे स्टोरी लिहायला चालू केलं तर हे बेळ बेळगावचं पॉलिटिक्स जे आहे ते ॲज अ बॅकड्रॉप मी ठेवलं आणि मला वाटलं की हे मला सांगायला पाहिजे, हे लोकांचं लक्ष ह्या विषयाकडं आणायला पाहिजे.
करेक्ट. पण बेळगावचा जेव्हा विषय येतो तेव्हा बेळगावची मराठी खूप गोड आहे किंवा वेगळी आहे. मला बेळगावच्या, आता तुम्ही देखील भाषेचा विषय काढला, मला बेळगावची भाषेविषयी ऐकायला आवडेल की बेळगावात कशी भाषा बोलली जाते, कसा संवाद असतो बेळगावात, कारण की परत तिथे कानडी लोक आहेत, मराठी लोक आहेत, तर ते मला थोडं जाणून घ्यायला आवडेल.
तर बेळगावमध्ये बहुतेक तीन का चार टाईपचे मराठी आहेत.
तुम्हाला वाटत असेल मी जसं बोलतोय ते एक वेगळ्या टाईपचं मराठी आहे, पण बेळगावमध्ये कसं की जे एकदम पूर्वीपासून राहणारे जे मराठी लोक आहेत त्यांनी थोडं थोडं मी बोलू शकतो की थोडं शुद्ध मराठी बोलतात जरा. बेळगावच्या आसपासचे गाव आहेत त्या साईडचं मराठी एक जरा वेगळं आहे, चंदगड साईड साईडचं मराठी आहे ते थोडं ते मराठी पण आहे.
हां.
आणि दुसरं म्हणजे जे मराठी लोक आहेत बेळगावमध्ये पण त्यांचे फॅमिलीज कारण तिथं राहिले आहेत किंवा कर्नाटकामध्ये राहिले आहेत त्यांनी कन्नडा बोलतात. मग ते कन्नडा बोलतात म्हणून त्यांना ते थोडं खरं मराठी पण येते, मग ते त्यांचं मराठी त्या टोनमध्ये असतंय, कन्नडाच्या टोनमध्ये. आता माझं सांगितलं तर मी मी आहे तसं महाराष्ट्रीयन, पण माझ्या वडिलांचं फॅमिली सगळे कन्नडा बोलतात, माझ्या आईची फॅमिली कोल्हापूरचे म्हणून ते सगळे मराठी बोलतात.
मराठी बोलतात.
तर मी मोठा झालोय दोन दोन्ही भाषा ऐकून आणि दोन्ही भाषा शिकून.
ऐकून.
तर आमच्या घरात आम्ही जेव्हा बोलतो तर मराठी आणि कन्नडा मिक्स होत राहतंय, असं होत राहतंय. मग ते कल्चर आहे बेळगावचं.
ॲक्चुअली.
तसं तसं लोकांचं पण जेव्हा बाहेर पडतो असं नाही की एकच भाषा बोलली जाते असं काही नाही आहे. आम्ही कोणा कधी कधी मराठी बोलतो, कधी कन्नडा बोलतो, कधी कधी दखनी बोलतो. ते आमचं एक हिंदी आहे जे थोडासा हैदराबादी हिंदीसारखं आहे, मग ते पण आम्ही बोलतो.
हो.
तर ते असं एक मिक्स लँग्वेज कल्चर आहे बेळगावचं.
आणि मला असं वाटतं की सिनेमात सुद्धा फक्त मराठी ऐकायला मिळत नाहीये. सिनेमात हिंदी भाषाही ऐकायला मिळतीये, मराठी ऐकायला मिळते आणि कन्नडा सुद्धा ऐकायला मिळतीये.
बरोबर.
सो ते सिनेमात आणण्याचं म्हणजे एकीकडे आपण जर समजा म्हटलं की हा मराठी सिनेमा आहे, पण त्याच्यात भाषा मात्र वेगवेगळ्या येतात. तो असा खरं तर हा मराठीतला एक वेगळा प्रयोग असेल की ज्याच्यात इतक्या भाषा बोलल्या गेल्यात किंवा अशा पद्धतीचा भाषेचा वापर केलाय. सो त्याच्याकडे कसं बघितलं किंवा ते कसं ट्रीट केलं?
ते म्हणजे माझ्यासाठी नॅचरल होतं, कारण मी जर एक फिल्म बनवतोय जे बेळगावमध्ये सेट आहे तर मग आणि आता कॅरेक्टर माझा मेन कॅरेक्टर तर मराठी आहे, तर ओके एक मॅक्सिमम पर्सेंटेज फिल्ममध्ये मराठीमध्ये आहे, कारण त्याच्या अराउंडच आहे आम्ही स्टोरीमध्ये.
करेक्ट.
मग तो जो घरी बोलतोय मराठी बोलतोय असं आहे. दुसरं जे कॅरेक्टर आहे तो कन्नडिगा आहे जे मी प्ले केलंय, तर तो त्याच्या घरात जेव्हा आपण जातो तर त्यांच्या घरात कन्नडा बोलतात आणि बाकीचे जे लोक आहेत थोडे आणि कॅरेक्टर्स आहेत त्यांनी सगळे कन्नडा बोलतात. आणि आणि एकटी कॅरेक्टर आहे परवीन मुजावर म्हणून, प्लेड बाय डॉना मुन्शी, ती ती आहे एक मुस्लिम फॅमिली म्हणून म्हणून तिच्यावर जेव्हा हे सगळे भेटतात त्यांनी दखनी बोलतात, की जसं एक मुस्लिम पॉप्युलेशनचं बोलण्याचं एक वे आहे तिकडे बेळगावमध्ये. तर मग हे तीन नॅचरली असं ते येणारच होते, कारण जेव्हा हे वेगळ्या वेगळ्या कॅरेक्टर्समध्ये आम्ही जाणार मग ते त्यांचं जे भाषा आहे ते ते येणारच होतं.
क्या बात! करेक्ट.
की मी असं करू शकलो नसतं की आता जे कन्नडिगा कॅरेक्टर आहेत त्याला मराठी बोलवायला लावलं असतं, ते मग ते रिअलिस्टिक वाटलं नसतं.
वाटलं नसतं. बरोबर.
मग ते जसं मी म्हटलं की जसं आमच्या सिटीमध्ये जसं ते कल्चर आहे की आता ह्या घरात गेलो आम्ही तर तिथं मराठी ऐकायला मिळायला लागलंय, दुसऱ्याच घरात बाजूच्याच घरात जसं गेलो तर मग तिथं कन्नडा ऐकायला मिळालंय.
करेक्ट.
मग ते नॅचरली ते हे तिन्ही लँग्वेजचं मिश्रण आणायचं एक अ, जे मोटिवेशन होतं ते पहिल्यापासून होतं.
येस. मला तर म्हणजे ते ट्रेलरमध्ये आपल्याला दिसतंच आहे आणि मला असं वाटतं हा खूप छान प्रयोग आहे की वेगवेगळ्या भाषा या निमित्ताने एकत्र येतात. पण एक आपण म्हणजे आता समजा बेळगावच्या बाहेरचे आहेत, त्यांना एका बेळगावविषयी एक वेगळं चित्र प्रत्येकाच्या डोळ्यापुढे असतं. कारण की अर्थात आता समजा आपण मुंबईत राहतोय आणि मुंबईतली लोक ज्यांना बेळगाव माहीत नाही त्यांना बातम्यांमधूनच कळतं की बेळगाव काय आहे.
हम्म.
पण तुम्ही जसं म्हणालात तुम्ही तुम्ही बेळगावचे आहात, लहानपणापासून बेळगाव बघितलंय, कसं आहे बेळगावमधलं वातावरण?
म्हणजे आहे.
म्हणजे खरंच तिथे संघर्ष आहे का किंवा भाईचारा कसा आहे?
म, संघर्ष नाही आहे. हां, राईट.
मला दोन्ही गोष्टी ऐकायला आवडतील.
संघर्ष नाही आहे असं बोलून पण चुकीचं आहे. संघर्ष तर आहे आणि ते दिसून येतंयच. आता रिसेंटली पण अ, काय काय झालंय, मग त्याच्यामुळं ते लोकांना कळतंय आणि असं झालंय, मग ते चालू असतंय, आधीमध्ये ते होत राहतंय. आता रिसेंटली म्हणजे ते बाहेरचे जे लोक आहेत, जसे मुंबई पुण्याचे लोक जर काय बेळगाव काय आहे म्हटलं तर ते लगेच ह्या सीमा प्रश्न असं डोक्यात येतंय.
करेक्ट.
पण ते एक नॅरेटिव्ह आहे जे कारण असं मोठं होतंय, मग ते तस ते न्यूज बाहेर येतंय.
पुढे येत आहे लोकांसमोर.
हां, पण ते ऍक्च्युली लोक कसे आहेत, ते एक, एकत्र कसं राहतात, ते काय, ते मला सांगायचं होतं, ते मला दाखवायचं होतं.
हा तो मोठा प्रश्न आहे. क्या बात है,
अं, की तसं तेच म्हटलं ना की आम्ही आता तिथं राहतो. आता माझे मित्र थोडे कन्नडिगा आहेत, थोडे मराठी आहेत, तर आम्हाला एकमेकांशी एकमेकांचं लँग्वेज बोलायला काही हरकत वाटत नाही. आम्ही बोलतो. आम्ही क-, कधी कधी कुठल्या दुकानात जातो, तिथं तो, अ, कन्नडा बोलणार असला तर मी कन्नडा बोलतो त्याच्याबद्दल बरोबर.
क्या बात है.
कधी कधी कोण एक कन्नडिगा असेल, तो एका कुठल्या दुकानात जाईल किंवा त्याला कुठे तो मराठी असेल तो मराठी. परफेक्ट नसते आमची लँग्वेज, पण आम्ही, आम्ही हा एकमेकांचं लँग्वेज बोलायला प्रयत्न करतो.
करेक्ट. पण प्रयत्न असतो एकमेकांना समजून घेण्याचा. पण आता मला तुम्ही म्हणालात की सिनेमा तीन भाषा आहेत, दखनी आहे, मराठी आहे आणि कन्नड आहे.
हां
पण मला असं वाटतं की एक एक वाक्य जर तिन्ही भाषांमध्ये या निमित्ताने समोर आलं असतं तर लोकांनाही कळलं असतं की सिनेमात काय बघायला मिळणार आहे.
हां. तर, अ, म्हणजे आता एक्झाम्पल कसं दिलं होतं म्हणजे की हां
कुठलंही तुम्हाला एखादं वाक्य आवडलं तर ते तुमच्या आवडीतलं वाक्य तुम्ही तीन भाषांमध्ये कसं बोलाल?
हां. तर आता, अ, आमचं फिल्म, अ, Follower म्हणून आहे, ते एकवीस मार्चला, अ, सगळ्या, अ, थिएटर्समध्ये, अ, महाराष्ट्र आणि कर्नाटका दोन्ही स्टेटमध्ये, अ, सिलेक्टेड सिटीजमध्ये रिलीज होणार आहे. अ, ನಮ್ಮ ಸಿನಿಮಾ Follower ಅಂತ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಮಾರ್ಚ್ ಬರೋದೈತಿ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಇದು ಎರಡು ಸ್ಟೇಟ್ಸ್ನ್ಯಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಸಿಟಿನ್ಯಾಗ ರಿಲೀಸ್ ಆಗೋದೈತಿ. ಪ್ಲೀಸ್ ಹೋಗಿ ನೋಡ್ರಿ. आणि दखनी <laughs> तर हमारा फिल्म एक आ रहा जो इक्कीस मार्च को आ रहा, महाराष्ट्र और कर्नाटका दोनों में रिलीज हो रहा. प्लीज जाके देखो और उसको बहुत जितना हो सके उतना प्यार दो.
क्या बात आहे. मला असं वाटतं की या निमित्ताने आम्हालाही वेगवेगळ्या भाषा ऐकायला मिळाल्या आणि लोकांनाही ह्या तिन्ही भाषा ते पडद्यावरती काय म्हणतात की पडद्यावरती त्याचा आनंद घेतील.
सिनेमाचं नाव आहे Follower आणि आपल्याकडे आता फॉलोअर्सचा खरा अर्थ अनुयायी किंवा असा आहे, पण आता आपण सोशल मीडिया आणि इंस्टाग्राम ह्याच्यामधनं आपण एकमेकांना फॉलो करत असतो आणि ते एक वेगळंच जग सुरू झालेलं आहे. तर त्या जगाचा वापर इथे कसा झालेला आहे किंवा तुम्ही त्या सगळ्या सोशल मीडियाकडे त्याच्यातनं जे काही घडतंय, मग ते चांगलं असेल वाईट असेल, त्याच्याकडे कसं बघता दिग्दर्शक म्हणून जे सिनेमात आणण्याचा प्रयत्न केला?
अ, तर आम्ही काय केलं की ते आता सोशल मीडिया कल्चर एवढं अ, आपल्या इथं झालंय. सो आता सोशल मीडियामुळं काही भरपूर चांगले गोष्ट पण झाल्यात किंवा कारण इकडचे स्टोरी इकडचं स्टोरी ते आता काय आलं की सगळ्या न्यूज चॅनल्सना सगळीकडं जायचं पॉसिबल होत नाही ना. मग सोशल मीडिया मीडियामुळं काय झालं की लोक जे आपल्या गावातलं किंवा आपल्या शहरातलं किंवा स्वतःची इंडिव्हिज्युअल स्टोरीज जे काय त्यांना सांगायचं होतं जगाला ते सांगायला ऑपॉर्च्युनिटी मिळालं.
करेक्ट.
तर सोशल मीडियाचा ते एक मोठा फायदा आहे. अ, त्याच्या तुम्ही नुसतं ते का आपल्या भारतातले गाव की शहर सोडा, म्हणजे वर्ल्डमध्ये पॉलिटिकल चेंजेस झाल्यात सोशल मीडियामुळं. तर तसं एक आहे, पण त्याचा मिसयूज भरपूर होतोय, ते प्रॉब्लेम आहे तेच की एक आता इंग्लिशमध्ये एक टर्म आहे ज्याला म्हणतात एको चेंबर.
होतोय,
आता त्याला मराठीमध्ये कसं मला एक्सप्लेन करायचं माहीत नाही, पण ते काय होतं की आम्ही सोशल मीडियामध्ये असतो तर आम्ही एक काय काय तर लाईक करतो, ह्याला लाईक केलं, त्याला लाईक केलं, त्याला फॉलो केलं, ह्याला फॉलो केलं. आता ते जे म्हणतात किंवा त्यांनी जे टाकतात ते आपण आम्हाला फक्त तेवढंच दिसतंय.
दिसतंय,
आता तुम्ही काय तर दुसऱ्यांना कुणाला तर फॉलो करतात, त्यांनी जे टाकतात तुम्हाला फक्त तेवढंच दिसतंय. मग ते प्रॉब्लेम काय, आणि सोशल मीडिया काय करताय, मग मला ज्यांना मी फॉलो करतो नुसतं त्यांचे टाईपचे कॉन्टेंट मला देत आहे.
दिसतंय, दिसतं.
तुम्हाला तुम्ही ज्यांना फॉलो करता तुम्हाला फक्त तेवढं टाईपचं कॉन्टेंट दिसतंय. कारण ते सोशल मीडिया काय करायला लागलंय की तुम्हाला, कारण त्याला वाटतंय की तुम्हाला हे आवडतंय, मग तेच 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 तुम्हाला द्या, बरोबर.
करेक्ट. अल्गोरिदम तेच देत दिसतंय. करेक्ट,
मग ते त्याच्यामुळे काय होतं की तुमचं एक विचार नुसतं त्या फॉलो ते फॉलो केल्यामुळं
बरोबर.
विचार तुमचे
म्हणजे एखादी जर विचारधारा तुम्ही डोक्यात घेतली तर त्याच पद्धतीचा कॉन्टेंट दिसतो, तुम्हाला दुसरी बाजूच कळत नाहीये त्या.
दुसरी बाजू दिसत नाही.
करेक्ट,
मग ते एक मोठा डिसएडव्हान्टेज होतं सोशल मीडियामध्ये, आणि तेच आम्ही फिल्ममध्ये थोडं टॅकल केलंय की रघु जो आहे, जो मेन कॅरेक्टर, त्याला एक सर्टन फीड येते, सर्टन एक फॉलो करतोय कुणाला, तर मग एक सर्टन स्टोरीज त्याला नुसते येतात, त्याला फक्त तेवढंच दिसतंय.
करेक्ट, करेक्ट.
मग त्याच्यामध्ये तो नुसतं त्याचं दुसरं साईड काय होतंय त्याला कळत नाही कधी, त्याच्या समोर ते कधी पडतच नाही. मग ते जेव्हा त्याला कळतंय मग त्याच्यानंतर तो कसं रिॲक्ट करणार, काय तो जे त्याचे जे स्वतःचे जे विचारधारा ते सोडणार का अजून त्याला पकडून राहणार स्ट्रॉंगली, आणि ते जर पकडून राहिला तर ते का पकडून राहणार, ते स्टोरी आम्हाला दाखवायचं.
करेक्ट. करेक्ट. दाखवायची आहे. खरं तर कट्टरतावाद जो आपण म्हणतो की एखाद्या गोष्टीत खूप कट्टर असणं आणि त्याच्यामुळे होणारे तोटे, असा थोडासा विषय मला दिसतोय.
बरं, हां,
पण आता सिनेमाकडे येऊया. सिनेमात तुम्ही जसं म्हटलात की तीन महत्त्वाची पात्र आहेत, तर सिनेमात काय पात्र आहेत आणि कसं सिनेमातनं का कुणाकुणाची ओळख होणार आहे?
ओके. तर सिनेमाच्या तीन पात्रामध्ये तुम्हाला एक तर बेळगावचे तिन्ही लँग्वेजेसचे एक म्हणजे थोडं थोडं त्यांचं एक आयडिया मिळेल. जो मेन कॅरेक्टर जो आहे तो मराठी आहे, तो बेळगावातला राहणारा एकटा मराठी मुलगा आहे.
मुलगा आहे.
मग त्याच्यामुळे ते एक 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 मराठी मुलाचं लाईफ कसं आहे बेळगावमध्ये ते तुम्हाला थोडं कळून येईल. दुसरा कॅरेक्टर आहे सचिन म्हणून, तो एक कन्नडिगा आहे आणि त्याच्या थ्रू तुम्हाला एक sort of language wise also आणि एक सोशल स्टेटस पण एक कन्नडिगाचं कसं आहे बेळगावमध्ये ते पण थोडं त्यात कळून येईल.
कळेल.
आणि तिसरी कॅरेक्टर जी आहे परवीन, जे डॉना मुन्शीनं प्ले केलंय, ती एक सॉर्ट ऑफ एक मुस्लिम पॉप्युलेशनचं रिप्रेझेंटेशन आहे बेळगावमध्ये. आणि तर आता मी असं हे म्हणत नाही की मी प्रॉपरली एक्सप्लोर केलंय की त्यांना त्यांनी प्रॉपरली एक म्हणजे असं नाही की एक कॅरेक्टर असं आहे तर सगळेच कॅरेक्टर्स तसे आहेत बेळगावमध्ये, नाही.
तसंच, बरोबर.
हे कॅरेक्टर असं, हां, हे मला मिळालेले हे खूप काही लोक असं आहेत त्यांच्यामध्ये पण, जसं आता मेन कॅरेक्टर आहे त्याच्यामध्ये काय तर चांगलं पण आहे, त्याच्यामध्ये काय तर वाईट पण आहे.
तुम्हाला सापडलेली का पात्र?
आणि सिमिलरली जो कन्नडिगा कॅरेक्टर आहे त्याच्यात पण काय चांगलं आहे आणि काय वाईट गोष्ट आहे ते मला दाखवायचं होतं दोन्ही साईडमध्ये.
करेक्ट. करेक्ट.
आता ते पॉलिटिक्समध्ये पण तेच आहे बेळगावच्या, की आता कुठली साईड बरोबर आहे आणि कुठली साईड
चुकू करेक्ट.
चुकीचं आहे हे त्याला काय असं ठरवू शकत नाही, ब्लॅक अँड व्हाईट नाही आहे.
ठरवू शकत नाही आपण.
ह्या साईडमध्ये पण काय तर चुकीचं आहे, खरं ह्या साईडमध्ये पण काय तर बरोबर आहे आणि त्या साईडमध्ये पण सेम काय तर चुकीचं आहे आणि काय तर बरोबर आहे. तर हे मला ते तिन्ही कॅरेक्टर्समध्ये हे आणायचं होतं.
मला असं वाटतं की म्हणजे ही केवळ बेळगावची गोष्ट नाही तर माणसांची गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये काय चुकीचं, म्हणजे थोडं चुकीचंही आहे, थोडं बरोबरही आहे. आणि मला असं वाटतं ही गोष्ट सगळ्यांनाच ऐकायला आणि पाहायला आवडेल चित्रपटगृहामध्ये जाऊन. आत्ता जाताना माझा शेवटचा प्रश्न असे असा आहे की एकवीस मार्चला Follower हा सिनेमा येतोय, प्रेक्षक तो सिनेमागृहात जाऊन पाहणारच आहेत, पण तुमच्याकडनं दिग्दर्शक म्हणून, कलाकार म्हणून प्रेक्षकांना काय आव्हान असेल, काय या सिनेमात वेगळं पाहायला मिळणार आहे, काय रसिकांना मेजवानी असणार आहे की जिथे त्यांचं मनोरंजन होईल, तर तुम्ही आवाहन करावं प्रेक्षकांना.
अ, म्हणजे माझं रिक्वेस्ट हे आहे अ, प्रेक्षकांना आणि फक्त आणि महाराष्ट्र आणि कर्नाटका दोन्ही साईडच्या प्रेक्षकांना, फक्त दोन्ही नाही पण इंडियातले सगळे, म्हणजे जे पण आता स- सध्या महाराष्ट्र, कारण आता फिल्म फक्त महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये रिलीज होते, पण इंडियाचे जे बाकीचे पण लोक जे आहेत महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये राहतात, प्लीज जाऊन हे फिल्म थिएटरमध्ये बघा, कारण हे नुसतं बेळगावचं स्टोरी नाही आहे, हे आपल्या देशाचं स्टोरी आहे आणि नुसतं देशाने आपल्या दुनियाची स्टोरी आहे, हे आपली माणसांची, जसं तुम्ही म्हटला, माणसांची स्टोरी आहे.
स्टोरी, करेक्ट
तर प्लीज जाऊन बघा, कारण सिनेमा थिएटरला आज आत्ता जाणं इम्पॉर्टंट आहे. फिल्म्स आपले लोक थिए बाहेर पडून थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघणं हे इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही जेवढं जाल तेवढं अ, असे नवीन सब्जेक्टचे पिक्चर अजून बनतील, अ, जे तुम्हाला आमचं असं होप आहे की तुम्हाला आवडेल. अ, कारण आम्हाला पण माहिती आहे की तुम्हाला बोरिंग आणि तेच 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 सिनेमा बघून कंटाळा आलाय, म्हणून प्लीज जाऊन असल्या चिप फिल्मला सपोर्ट करा. अ, कारण मग असं जर झालं तर मग आमच्यासारखं अजून लोक येऊन असे इंटरेस्टिंग स्टोरीजचे पिक्चर बनवतील.
करेक्ट. आणि मला असं वाटतं की येत्या एकवीस मार्चला प्रेक्षक तो विश्वास सार्थ ठरवतील. एकवीस मार्चला Follower हा सिनेमा आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन आवर्जून बघा. एक वेगळा विषय आहे, कारण की आपल्याला बातम्यांमधून बेळगाव दिसतं, महाराष्ट्र दिसतो, त्यातला संघर्ष दिसतो, पण तिथल्या माणसांची काय गोष्ट आहे, तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे, ते मैत्रीच्या निमित्ताने तीन मित्रांना एकत्र घेऊन मांडण्याचा प्रयत्न केलाय दिग्दर्शक harshad nalawade यांनी. आणि मला असं वाटतं की तो प्रयत्न निश्चितच वाखाणण्याजोगा आहे आणि सिनेमागृहात तो सगळ्यांना आवडेलच. या लोकमत फिल्मीकडनं तुम्हाला आणि तुमच्या टीमला शुभेच्छा आणि प्रेक्षकांना पुन्हा एकदा आवाहन की सिनेमा हा सिनेमागृहातच जाऊन पहा. धन्यवाद.